हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती तुमचं. आला आपला भाऊ निवडून बहिणींनो, <laughs> भाऊ निवडून आला. कोरेगाव मतदारसंघातून सचिन पाटील यांचा विजय झाला. खूप छान वाटलं, मताचा काहीतरी उपयोग झाला, वेस्ट गेलं नाही मत आपलं, त्याच्यामुळं खूप छान वाटलं. आणि आज स्पेशल म्हणजे माझा बड्डे पण आहे, त्याच्यामुळे लाडक्या बहिणीच्या बड्डे दिवशी लाडक्या भावाचा विजय झाला आहे, खूप छान वाटलं. आणि त्याच्यामध्ये दिवसभर आज काम चांगलं होतं, सगळी स्वच्छता करायची चालली होती. हे बघा कसं वाटतंय माझ्या घराचा परिसर आणि इथं स्वच्छता, घर वगैरे कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा प्लीज. इकडं मनीचं काय चाललंय बघा, हो का, नुसतं काळं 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 मंजूर आहे, एकदम काळे कुळकुळीत आहे मनी. हे बघा आमच्या दादूची मनी कसं काय दिसतंय, रात्रीचं तर भिले एखादं. हे बघा एवढी वलन भरून कपडे सकाळचे धुतले, खूप कपडे होते आज. आणि इथं पोरांचा चाललाय खेळ, त्यांना चहा वगैरे करून दिला, दुपारचं थोडंसं काहीतरी खायला दिलं आणि जेवलेच नाही ती, म्हणून म्हणलं हां सुद्धा चहा आणि काहीतरी खावा, मग त्यांनी खाल्लं. इकडे बघा कसा कारभार चाललाय पाण्याचा, कसा कारभार चाललाय पाण्याचा, लय वैताग देते ती पोरं. आणि गायींचं बी सगळं आवरलंय, आता परत साडेपाच सहा वाजता अजून संध्याकाळचं आवरायला लागेल. तुमचं काय चाललंय? कालचा व्हिडिओ कोणी कोणी पाहिला कोणी कोणी नाही नक्की सांगा. अहो ग बाबे, काय करायचंय तुला? तिथंच आहे अजून एक तोक ताईच्या चपलीच्या खाली आहे. कुठं जायचंय? रानात जायचंय वे? मग घरामागच की मग रानात म्हणते. तेच मग थोडंसं कसं स्वच्छता हे करायची चालली ती. झाडांना खूप दिवस झालं पाणी दिलेलं, तर झाडांना पाणी दिलं पहिलं आणि थोडंसं आज फुलून दिसतात जरा, खूप छान वाटलं या. आणि कसं वाटतं माहिती आहे का, अशी सगळी स्वच्छता केली, घरं बिरं सगळी चकाचक, परत बाहेरचं चकाचक, इतकं मनच प्रसन्न होतं. आणि त्याच्यात माझा बड्डे पण आहे, तर म्हणलं आज ठरवलं मी सगळं स्वच्छता व्यवस्थित करायची. दररोजच असते पण काहीतरी मिस होतं, ते आज सगळं काढून टाकलं, काहीच मिस करून द्या होऊन दिलं नाही. लगभग तीन वाजल्या पण केलं सगळं जिथली तिथं सगळं व्यवस्थित. हे बघा इथं गायींचं पण सगळं झालं. पिल्या पाणी नासू नको, लय मारीन कपडे भिजवल्यावर.
साहेब गेलेत आज कामावरती, म्हणलं कधी येते आणि काय माहिती. सकाळी म्हणलं या लवकर आजच्या दिवस तरी, आज स्पेशल डे म्हणलं थोडासा सेलिब्रेशन वगैरे करा. आणि काय झालं तुम्हाला सांगू का, सकाळी गाडी चालू करायलाच वेळ गेला, गाडी चालू होत नव्हती आमची, त्याच्यामुळे त्याच्यात भरपूर वेळ गेला आणि त्याच्यामुळे त्यांना कामावर जायला पण वेळ झाला. आता कधी येते आणि ते पण सांगण्याची काय हेच नाही, <laughs> गॅरंटीच नाही, कारण काम पण मोठं आहे आणि लांब पण आहे जास्त. तर मग ते म्हटले की उशीरच होणार यायला. असू द्या, आता काय शेतकऱ्यांची लाईफ अशीच असते, कामधंदा चालते.
सँडल घाल की.
हो हो थांब थांबते, कामधंदा चालते सर्वांचं, त्याच्यामुळं.
अगं सँडल घाल.
हे बघा सँडल घालून चाललंय पिल्लं माझं कुठंतरी.
सँडल घाल.
कुठं चाललंय पिल्लू?
गा माग.
कशाला?
पुढे असतं.
पूर्वी आली वय. कशाला मग पूर्वीकडनं घाल, पूर्वीला येतं घालायला. बरं चालतंय, आमच्या पिल्ल्याला घालायचं आहे शेंडेल आणि आम्हाला पण आवरायचं आहे बाकीचं. शेंडेल कुठं दाखवतो इतक्या जवळनं, आम्हाला पण आवरायचं आहे बाकीचं. तर चला bye bye, see you, take care. सर्वांनी आपले असेच व्हिडिओ पाहत राहा, कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.